आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
ते दादाचं लक्ष नाही काय नाही, मलाच म्हणतो लक्ष नाही. अरे राणे इकडे आहे. काय ते नीला काय आलं बा? अरे इकडे की काय तिकडे परत बोलता येत नाही काय नाही. अरे इकडे आहे मी, तिकडे कुठं चालली? इकडे लागले तुला काय झालं?
काय नाही, मला काय,
काय पकडा पकड घ्यायची काही थांब, कुठं चालली? काय आहे तुला?
मला कुठं काय झालंय?
मग कोण येणार करते?
कुठं काय नाही, काय नाही,
रुसली काय? होय. अरे लागत ते हात नाही कानाखाली. रुसली येते. काय झालं सांग ना.
कुठं काय झालंय?
मग कमर रुसली?
काय नाही झालं.
आई काय म्हणली काय तुला?
नाही
मग वहिनी काय म्हणली काय?
नाही.
मग कमर रुसली म्हणजे माहेरच रुसली काय मग? होय.
हम्म.
अरे बोल की पटकीने.
हाणून सांगायची काय गरज आहे का?
हा मग तुला प्रेमाने बी विचारतोय, तुला ते बी नाही जमाना.
हा तर
काय झालंय?
स्वतः जाऊन बसायचं तिकडं पुण्याला एकट्या एकट्याने.
अरे बसायचं, बसायला नाही जात मी. काय मी तिथं कंपनी कामाला जातो मी.
मला काय माहिती, मला काय माहिती.
12-12 घंटे ड्युटी करावं लागते तिथं. तुला काय माहिती? मग चल मग बघायला.
नेलं तर पाहिजे ना बघायला.
म्हणजे तुला यायचंय वय, त्याच्यामुळे रुसली होय तू? हा
नाही जा ना एकटेच जा.
एकटे जामाची काय तिकडे दुसरी बायको करून ठेवली काय मी?
मला काय माहिती, केली असन,
मला काय माहिती, तसंच म्हणते बरं केली असन. आणि तुला कुठं हे करायचे ठेवायचे?
केली असन. कुठे ठेवायचं म्हणजे हे ठेवलंय की
अरे मग इथं ठेवलंय म्हणजे तुला घरचे कामं करायसाठी ठेवलंय. बरं पोरगं लहान आहे, तिथं पोरगं कोण बघणार आहे?
हे असे गुरांचे.
तुला आहे का पोरगं बघायचं? कळतं तुला?
हा तर इकडचे लय सांभाळतेत, हे सांभाळून दमलेत.
मग सांभाळत नाही का आई वहिनी आहे की सांभाळायला?
हा पोरगा रडायला लागला तरी बघत नाही त्याच्याकडे लवकर, सगळं मीच करते.
मग आता काय करायचं? काय करायचं मग आता?
काय करायचं म्हणजे काय, तुम्हाला पप्पांनी सांगितलं नाही का?
मग सांग की मग. पप्पानी काय नाही, पप्पा नुसते म्हणते तिला तिकडे घेऊन जा, तिला माझंच वांद आहे तिथं राहायचं. इथं मीच 10 बाय 10च्या रूममध्ये राहतोय बळच, आणि त्याला भाडं द्यावं लागतंय 5-5 हजार रुपये.
राहायचं वांदा म्हणजे
मेसन बिसन तुला आहे का माहीत काही? तुला वाटतं मी लय तिकडं सुखा दिलंय तिथं.
मग मला मी 5,000चेच भाड्यात न्यायचं. काय माहिती,
मग तसं काय मी तिथं पार गादीवरच जाऊन झोपवतो तिथं.
मला काय माहिती गादी झोपता का काय करता.
तुला तिथं आल्या मग तुला बी काम करावं लागेल, आणि ते पोरगं कोण बघेन मग?
मी कशाला काम करू?
तुम्ही नाहीत काय काम करायला?
काम म्हणजे डबा बिबा मला काय करशील का नाही? खाली ते तिथं येऊन बसती, झोपती तिथं.
पण तेवढं करीन ना मी, ते कोण म्हणलं नाही.
मग मला डबा द्यावा लागेल तुला टायमावर, सगळं द्यावं लागेल टाइम टू टाइम. त्या पोराला बघावं लागेल, तिथं पोरं काय सांभाळायला आहे तर.
लई सांभाळून टाकलेत, सांभाळाय आहे.
तसं नको बोलत जायचं प्रत्येक वेळेस. मग काय सांभाळत नाही काय? परत मी एक तर मी गेल्यामुळे ते दादा मला बोलत आहे, परत तुला नेले म्हणजे अजून परत घोडा लागेल मला.
मग लावू दे की त्यांना म्हणा, जिथं नवरा तिथं बायको.
हा तिथं नवरा तिथं बायको आणि घरचं कोणी बघायचं?
तुम्हाला न्यायचंय का नाही ते सांगा, बाकीच नका उरकू.
मग तुला यायचंच आहे. आहे का नाही?
हा.
जाऊ दे. बघतो मी विचारून बघतो आईला. आता कशा हसते बरं. आई म्हणली तर नीन, आईला आणि दादाला विचारावं लागन.
हा, आई म्हणीन तिकडं पूर्व दिशा.
मग आता कोण आहे, मग कोण म्हणणार आहे? आईला सांगावं लागेल का नाही त्या दोघांना?
मला काय माहिती कोण म्हणणार आहे.
एक तर मी गेल्यामुळे ती दादा मला म्हणतो लक्ष नाही लक्ष नाही इथं कामात, ती त्याच्यामुळेच काम करीत होतो मी आता.
काय काम करत होते? ती गंज लागल्यावर काढत होते का?
हा, मग ती चालेल ना ती.
चला ना, त्याला टाकावं लागतं त्याच्यात गावात आणि मग दाबावं लागतं का असं बघत होते त्याच्यात.
अरे पण ती खा, त्याला धार नाही राहिली, धार लावावं लागेल त्याला.
मग आणायची गावातून.
मग काय करायचं तुला यायचं मला बोलायला दादा संग तसं रोज नको जायचं.
म्हणजे हा मग बोलायचं.
म्हणजे काय, मी हाका मारतो तुला किती वेळ, तिकडं कुठं हो चालली थांबड घेऊन.
मग थोबाड काय इथं ठेवून जाऊ काय तिकडं?
मग काय
हा तर उगाच काहीतरी.
चल.
कशाला कुठं जायचंय?
अरे मग आता मला बोलावं लागेल ना.
हा मग बोलायला तिकडे आहेत आत्या, इकडं कुठं?
आज ते संग नाही तुलाच म्हणलं ते आपण म्हणून इतके दिवस नवरा आला, त्या दिवशी नवरा तुला काय कळत नाही रे. हा पटकन बसायचं, नवऱ्या बसली बसायची तिकडं थांबड कुठं घेऊन.
अयो काय प्रेमाच्या गप्पा चालल्यात?
अहो, नाही हो वहिनी, आपलं असंच बोलत तिला काम काय झालं का नाही झालं.
हा होय, म्हणलं का काय गप्पा चालल्यात नवरा बायकोच्या, आता लय दिवसातून भेटलेत नवरा बायको.
हा नाही ना,
तसलं काय नव्हतं ते.
ती मग ते जेवायला चला.
हा होय,
हम्म.
काय करत होती इथं?
ते गावात टाका आलते, ते काहीतरी नीट कर.
तू गवत टाकाय कसं काय आली आज? हा दिवस म्हणून उगाला गवताला ती म्हणजे ती हात नाही लावीत शेणाला गवताला शेळ्याला गुराला बघत सुद्धा नाही, अशी डोकं सुद्धा बघत नाही, सुटलंय का गुतलंय का पाणी पिलेत का मेलेत.
मग काम करीत नाही काय ती? होय
आणि आज आज गवत उचलून टाकलं, मला तर आश्चर्यच वाटत आहे.
माझ्या संग करते काय?
हा मग गाय पुढं लय झालं, तुम्ही उचलीत नाही म्हणून मी उचललं.
तू तू आज गवत उचलत कस काय पण?
आता ती तुडीत होती, चिखल झालाय लई म्हणून मी उचललं.
जाऊ दे वहिनी, करते माझ्या बायको काम, तुम्ही उगाच तिला बोलता माहिती का?
हा ना, लय कामाची बाई तुमची बायको, लय सुगरण.
करीत नाही वय. आता मी आल्यापासून तर लय काम करते.
हा बाई, आता बघा आता तोंडा पडू पडूच.
मग आता गवत शेण उचललंय मागाशी, गवत टाके ती.
हा का, शेण उचललं सगळं शेण तसंच पडले.
हा कुठं आहे का शेण?
तिकडचा आतमधला ही आता ही उचल म्हणलं तुला
ये
ए यार काय चाललंय रे?
कुठं काय
लय बाता चालल्या दोघा तिघांच्या.
काय
दोघा
असंच बोलत होतं,
हा
तिघांच्या म्हणजे काय आता बोलाव नाही काय माणसाने?
असंच बोलत होतं.
काय झालं रात्री?
काय नाही,
हे का म्हणा लय तोंड पाडून इकडं मूर्ख मारी.
काय माहित त्यांचं दोघांचं काय ठरलंय का काय.
काय आलं रे?
ठरले नाही काय, ती काम करत होती आणि तेच बोलत होतो फक्त आम्ही.
हा
ती जेवायला चल म्हणत होती, बाकी काय. आणि ती काम करत होते, मग काम करते मी आल्यापासून ना वहिनी माझं काम नाही करीत.
अरे तो पुढं दाखवते ती ती लय काय सांगावं एवढी आगावी की ती म्हणजे बघितली का तोंड आणि ती
ती लय पुढची आहे.
होय राणी, म्हणजे मला दाखवते काय फक्त.
करते की रोज करते, त्यांना काय आता त्यांना दिसत नसेल तर काय.
काय करती रोज काय करती असं करते फक्त
हा
आता मी आल्यापासून तर करते बुवा, आता काय
आहे का नाही? लय पिसळ आणली पण आता नको झाले.
नको झाले तुम्हाला थोडी सांभाळा म्हणलंय मला, नको झाले.
अरे मग कोण सांभाळतंय?
कोण सांभाळते?
जाते का संघ नाही तर मग
जाणारच आहे,
तुला तेवढंच पाहिजे देणारच हे त्याच बागत आहे का तिकडं?
माझंच भागाना, मी तुला तेच सांगत होतो, माझंच भागाना.
बघितलं का आता? आता यांच्या गोल गोल गप्पा चालल्या होत्या आणि आता आता आम्हाला सांगते काम करते काय नाही. मग हिचे नाटकं ही चाललेत का आता?
ती फक्त विचारित होती मला तिथं कसं राहता, काय भागतंय का नाही भागतंय, म्हणून मी तिला सांगत माझंच भागाना अजून.
हा नाही, जा घेऊन, जा घेऊन तिकडं काही बी करीन, मस्त काम आहे तिला लागत काही बी.
लागते नाच. इथं काय करू,
आणि ते पोरगं कुठं कोणी सांभाळायचे?
सांभाळ
बाया ठेवीन
ती काय लय मोठं झालंय का इथं ठेवायला?
ना एखादी बाया ठेवी नाही तर.
इथं कुठं ठेवायचं, ते तिकडे घेऊन जायचं, इथं कशाला?
हा बघा
आणि मग तो काम केलं पोरगं कोणी सांभाळायचं? हा
थोडे दिवस मी घरीच राहीन ना.
अरे मी तेच सांगतोय, माझंच भागाना, तुला काय खाऊ घालू?
थोडे दिवस खाईन खाईन काय खाईन काय तिथं 5,000 रुपये याला जाईन न त्याला पगार 10, 12, 15 हजार खायचं काय तिथं?
रूमलाच 5000 लागत, 3000 रुपये मेसला.
इथं तरी खाती ना कस तरी आरामशीर 12 वाजता जेवती ना 3 टाइम लोळती.
3000चा किराणाच आणायचं मग घरात, 3000 रुपये मेस घालूस तर.
या शिशानी या गाव
पुढचंच प्लॅन करते बा.
बघ तुझं तू आणि तुला घेऊन जायचं असलं जा घेऊन.
ती त्यांच्या बघतील चाल.
काय बघत आहे ना आता?
त्यांची न्यायची इकडे ठेवायची, तुम्ही काय पैसे
चल जेवायला येत लवकर. काय चाललंय?
आलो, जा पुढे, मी आलो.
जावा जावा
हा जावा जावा.
काय बोलत असेल मला काय माहिती काय बोलत होती.
काय म्हणते ती?
जायचं म्हणत असेल ना तिला, जायचं असेल ना तिचं चाललंय डोक्यात तशी जायचं.
जायचं आणि त्यांचं बघत बघा का तिथं
भागून येत नाही बघ, आपल्याला काय करायचं.
त्याला आहे 15,000 पगार आणि ते तिला जाऊ नको देऊ नाही जायला बसेल ती.
आणि गेली तर गेली, मला काय उठलं तिच्यापाशी.
अरे करतील थोडंफार काहीतरी काम तरी.
काय नाही करीत, मला तिचं करावं लागत आहे. तिला दिवं लावी ती काम करून, एवढी कामदारी पडली ती.
बघ तुझ्या मनावर तिला जायचं असलं तर जाऊन दे.
गेली तर गेली, मला काय घे नाही. गेली तर आज का जायना, त्याचा हात म्हणून तिचं गाळ्यात पडून मला काय करायचंय, बसून उपाशी तिथं. इथं खाली 4 टाइम ते 2 टाइम नाही भेटायचं.
बघ ना,
गेली जाऊन दे, मला काय घेणं नाही.
जाऊन दे जाऊन दे, चला जाऊ.
यांची
पाहिलं का नुसता विषय निघला तरी मग ते लगेच मला बोलत असा. आणि मी जर बोललं तर मग ते तुला नाही मला बी बोलन ती.
बोलते ना मग.
बोलू दे ना काय, एक तर मीच बळच राहतोय बाहेर आणि त्याच्यात
हा त्यांच्या कामासाठी मी इथं राहू काय?
त्यांचं काम नाही ती, ते आपलंच काम आहे. ती काय लोकच घरी काय ती कोणाचं आपलंच आहे ना ती. आता तुला परत तिथं न्यायचा, तुझा वेगळाच खर्च, त्या पोराचा वेगळाच खर्च करतोय की देव, करू दे की द्या.
हा नाही करीत का?
करते ना, करते.
इथं परत पोराचा दवाखाना येणार, हे येणार.
माझ्या ब्लाऊजचे पैसे द्यायचं म्हणलं तरी लवकर देत नाही तर.
काय
ब्लाऊज शिवलेले पैसे द्यायचे म्हणलं तरी लवकर देत नाही तर.
कोण देत नाही?
मला तुम्ही द्या ते 1000 रुपये द्यायचे त्या बाईचे.
कोणाची?
त्या बाईचे.
आणि दादा नाही दिले का तुला
नाही दिले.
सांगतो मग त्याला द्यायला मी. हा चल बरं मी देतो, चल नका कटकट करू, चल जेवायला.
तुम्ही द्या मला. नाही. बया पोचलं की काय किडकं वांग कुठं घेऊन चाललात? एवढं मोठं होल पडलंय त्याला, दिसत नाही तुम्हाला? काय झालं तुम्हाला? आ आत्या, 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 काय झालं बाई? आत्या, आत्या, देवा, कान बैरी केले काय म्हातारीचे?
हा हेंदळ पुतळा कान बरोबर झालं ना बाहेर.
<laughs> काय काय येतंय बाई, मला वाटलं गेलं काय ना कान.
हा येतोय ना. हेंदळ पुतर बसले ना तिकडं कान फुगीत. जायचं असेल ना.
कुणाचे कुणाचे
कोणाचे? माझ्या लेकाचे आणि कोणाचे?
काय कान फुगवले तुमच्या लेखाचे?
मला नको सांगू, मला माहीतच नाही.
काय माहित नाही
आता वार पिशव्या बिशव्या भरल्या, तयारी चालली. जायचं असं ना उद्या, नाही तर परवा लगेच निघायचं असेल तुला.
म्हणजे तसलं काय बोलता तुम्ही? जायचं असं उद्या परवा दिवशी कुठं जायचंय मला उद्या परवा दिवशी?
मला नको पटवून देऊ, मला सारखं कळतं.
काय कळत तुम्हाला?
हा जा. अगं इथं करून खाती, तिथं काय खातीन? नुसतं भाताच्या पाण्यावर मरचीन वरण भात खाऊन बागन का तिथं दोघाच. ह्यालाच म्हणते ना, राजा राणी जेवली न तवली दोन ठेवली.
हा, तरीच म्हणलं कशी मिरची लागली, इकडून आग टाकलेली दिसती या.
काय खाशीन तिथं?
कुणी आग लावली?
काय लावायची गरज गरज नाही मला सारं अंतरी कळत तवाच.
हा, आमच्या आत्या अंतरे आम्ही
हा
तर त्यांना असं सगळं मन आतलं कळत आहे ना.
अगं एवढं जरी चेर वांगी चिरली की घरची इथं बघल बर कालवण केलं तर चेर माणसं खात्यान, तिथं एक माणसाला सुद्धा मिळायचं नाही.
हा,
काय खाशीन तिथं?
चार वांगे चार माणसं खात्यान. आत्या लय होते ना ते वांगे चार माणसाला, थोडे आपण दोनच करू यातले.
ती नको सांगू आता तुम्हाला निघायची तिकडं म्हणल्यावर कशाला सांगती. तिथं एक वांग करा नाही तर दोन करा, मिळतात का ती बघा.
काय सांग,
दोन करा, तिथं एक सुद्धा नाही भेटायचं.
काय बी सांग. अजून अजून काय बोलायचं राहिलं असन?
काय नाही,
उलत पालत बोलायचं राहिलं असन त्याला.
काय गरज आहे मला बोलायची? आता निघाल्यात म्हणल्यावर दाद्या आणि बायको तिकडं खायला पोट भराया, मला काय गरज आहे? त्यांना काय आत गरज आहे का सासऱ्याची?
हम्म.
तरीच म्हणलं अजून कस काय आग आग पेटली नाही.
हम्म.
लागली मिरची.
तसलं बोलायचं नाही. लागली मिरची कुणाला लागली मिरची? तुम्हाला लागत ती.
माझ्या जावाला लागली.
ए काय झालं? पोरग रडत आहे ना ती, जती पोरग रडत पळ.
लागले माझ्या संग भांडायला.
बसली इथं येऊन
तिला
धरा हे तुमचं वांग.
लगेच.
तिला तिला एवढी काळजी का पोराची? हा,
काय म्हणते ती? हा
तिला निघायची वाटतंय तुझ्या बरण, काय म्हणायची
तुला कळलं होय?
मग? अरे मी पाखराचं पाय ओळखू रे पाळण्यात, मला तवाच कळत, कशाला सांगायची गरज आहे.
मी नाही म्हणलं तिला, तीच मला म्हणती मला यायचंय म्हणून.
अरे पण ज्याच्या त्याच्या संग जा ना, तुझीच आहे तुझ्या संग घेऊन जा. काय आता लहानाचं मोठं करायचं करतो वाजता आई बापाचं.
आपण मी कुठं तिला काय म्हणतोय?
आता तुम्ही करती खाती राहिलात, कशाला माझ्या हाताखाली ठेवतात, जा घेऊन.
मी नाही म्हणत, पण तीच माया माग लागली मला यायचं यायचं म्हणून.
हा,
आणि मी तुला विचारणारच होतो, मी काय लगेच असं घेऊन चाललो तिला लगेच.
पण असं कुठं आहे पगार पाणी? अरे पण पगार पाणी थोडा आहे, तिथं दोघाचं बागलं खोली बाडी बागलं तर बरं झालं तुमचं. हा, अजून लहान लेकरू आहे, त्याला नाव घालायचं कोण, काय करायचं?
अरे मग मी कुठं अजून तिला चल म्हणलंय,
हिला काय यायचं उंड उचलेला आणि कांदा कोचलेला.
तिला तेच सांगितलंय मी, इथंच थांब. हो का, मलाच तिथं अजून माझंच होत नाही काही, मलाच खायला भेटत नाही टायमावर, माझंच भागत नाही तिथं.
तर तिला वाटतं ना जावं आपण, मग तिची गाय पुण्याला निघायची.
तिथं परत ते पोरग लहान तान, तिथं परत लोक कसे असते बारा गावचे लोक ती.
मग तिला तुला नाही सांगता आलं काय समजून, मला सांगतो
अरे मी तिला सांगितलंय पण ती लागली माझ्या मागं मोकर.
नाही. बरं आहे, जा जा घेऊन बाबा जा. ती माझा मरणाचा इथं जीव घेती, दुपार करीती, उठाया बसायला तुकडं पाणी तापीत नाही. आणि कुठं तू गेल्यावर आणि बसू पाणी घालीत, उठ बाय उठ बाय, तिच्या डुशाखाली रोज हात घालावा लागन ता उठत नाही तर हायच पसारले तिशी दिवस.
माझंच नाही भागत तिथं, आणि ती लागली माझ्या मागं. मग मला म्हणते ती, मग मी मला नाही आणायचं, मग मी जाईन परत तिकडं माहेराला.
अरे तिचं कशाला ऐकतो मग, आपल्याला माहिती ना परिस्थिती अशी म्हणल्यावर मशी तर माझा जीव घेऊन पण अजिबात नको नेऊ तिला. काय गरज आहे तिथं न्यायची? लहान लेकरू ही, कोण बघायचं करायचं? डबा करताना पोरग बसन रडत नाही तर तुलाच करावं लागन हे नेऊन तिच्याच मड्यावर घालावं लागन.
त्याच्यामुळे मग
तुझं तर लांबच राहीन खाणं पिणं नेऊच.
परत ते पोराचा दवाखाना आला, परत हिचा दवाखाना, परत तेच करीत बसतो तिथं.
हा त्याच्यामुळं ना उलच बडदवस तर लेकरू लहान आहे तवर तू नेऊच नको तिला.
तिथं माझं मलाच भागाना.
कशाला नेतो, जाऊन दे राहून दे.
आणि तिचं बाप बी मला म्हणतंय तिला तिकडं न्या.
बाप शेणाच आहे, त्याला म्हणा कमी पडेल दिसेल का तू पुरुषी ना आम्हाला तिथं खाया पियाला तेव्हा सांगतोय दे म्हणून.
वहिनी तुम्ही इथे काय?
हा वांगे थोडी बाई, वांगेच नाही वांगे एक सुद्धा काय कळणच मला.
तो किंवा इकडं का आणल्या दोन चार म्या तोडून.
बघा इथं तोडून घेऊन बस म्हणजे वांगे सकाळी होते बाई, वांगे कमून सापडणार, वांगे कमून सापडणार.
आईने तोडल्यात आणि
हे बघ एक वांग सापडले अख्खं.
ती तोडून बसली इथं.
बरं झालं बाय.
तुम्ही तोडले होय?
हा
म्हणलं संध्याकाळी करावं टाकायचं.
बर.
काय झालं मग?
काय नाही, ते तिला आईला समजून सांगत होतं, म्हणलं ती असंच म्हणती, यायचंय.
अहो ती म्हणती पण तुम्हाला परवडन का? एवढं लेकरू आहे, त्याला आंघोळ घालायची, त्याला साऱ्या गोष्टी करायच्या, सगळं जमन का तिच्याच्यानी? हा.
तिला नाही जमत नाही, त्याच्यामुळे नाही म्हणतोय ना मी. मी कुठं
मग मी तेच म्हणत होते आता त्याला नाव देऊ कोण घालायचं, डबा करताना पोरग जर उठलं तर तुला डबा होईन का?
हा.
तुला ती सांभाळा तर लागणार तर तुला करून खावा लागन आणि तिला ठेवावं लागन डबा करून, तवा जमन ती बसन ती वाटणं घेऊन.
आणि तिचं काय ऐकायचं, तिचं काय मनाव घ्यायचंय ती कुठं?
तिचं
तर माझंच भागा ना अजून
ती
गोठाळलं एवढं.
तिथं.
काय पटापटा काम करते की गुरकी ती का कुठं त्या पोराला का आंघोळ घालती का काय करती का काय करती का तिचं नाही तिच्या नादात असती ती.
इथं लय वैताग देता म्हणता तुम्ही दोघी जणी तिला.
हा मस्त हुशार आहे. मग तुम्ही बाईल बुद्धी आहे, बायकोच ऐकतोय.
मी काय सांगतो मी तिला, ती काय म्हणते म्हणून मी काय काय म्हणतो.
अरे संसार परपंच कोणाचा, तुमचा आहे का माझा आहे आता? हा त्याला सांगाय नको, दापाय नको, मग काय करायचं रे? म्हणून तुम्ही लय काम सांगता त्याला.
आमचं चांगलं काम आहे, तुम्हाला न्यायची तर न्या, ठेवायची तर ठेवा, आम्हाला काही घेणं नाही देणं.
अरे मी विचारतोय तुला,
तिला त्रास होत असला तर मग बघ
आम्ही हा म्हणत नाही आणि नाही म्हणत नाही.
मलाच नाही न्यायची, मला नाही परवडत तिथं.
तुम्हाला न्यायची तर न्या, नाही तर नेऊ नका, आम्हाला काही घेणं नाही देणं नाही.
नाही माझीच इच्छा नाही, पण आता ती मग परत मला म्हणते मग मी तिकडे जाईन मग माहेरला.
कुठं जाईन आणि कवर जाईन, जाऊन जाऊन कवर जाईन माहेराला. माहेराला तिथं खपत असते का आता? हा अरे माणसाने, जुन्या माणसाने मन लावलेलं आहे.
म्हणजे तेच काय तिला इथं काय काटोच येतात का काय तिला?
धन्याची कोथंबीर वासमाळ्याच्या बायारी, लाड केली कलंडी नसावा मायारी, कोण खपून येईन हिला?
नाही नाही, मग माहेरासाठी लग्न केलं काय तिने माहेर राहायचं?
हा माहेराला पळायसाठी
आणि इथं काय काटोच येतात काय तिला? हा.
जाऊन तिची सहला तिचं मागत असलं तर आजवर काय तीच होती काय?
माझंच नाही भागत, कुठं तिला नेत बस तिथं.
नाही तिथं नाही नेली ना आई बाप्पा तिथं गेली ना तरी जाऊ दे. तिचं आई बाप्पा तिथं बागत असलं तर तू आहे तर तिकडं कसं करीन तिला पटन तसं. तो काली वाकडं मुंडकं करीतच
तर वाकडं मुंडकं काय केलं ते?
अशी अशी तर करीत.
हा मग तुम्ही चांगलं शिकवतात ना लेकाला,
काय
हा मग
त्याच्यामुळं.
शिकवतात, मी काय लहान आहे काय?
लहान आहे काय?
माझ्या लेकाला मी नाही शिकवायची मग कोण शिकवीन? हा
शिकवलं ना आतापर्यंत.
मग
मग आता बायको
स्वतः कान फुगून ती नाही दिसत, मी कान फुगीला लगेच दिसत येत.
हा मग कळत ना तवाच माणसाला.
हा कळत ना तवाच.
मी फायद्याचं सांगते त्यांच्या हितागोजाचं, असं तुमच्यावानी नाही वायल्या वाटण निघायचं.
इथं बस, खाली बस.
काय खाली बस.
समजत नाही काय नाही, तिथं माझंच भागतंय का तिथं?
तुमचं बघतंय का म्हणजे?
आणि मग तुला काय खाऊ घाल तिथं?
तुमच्या भागात नसतं तर तुम्ही कसं काय राहिले असते तिथं?
ती बादली काय ठेवली मध्ये मोकरच वास मार तिकडे तिकडे.
आली ना हात आली घेऊन देव माले
तुम्हाला त्याचा तारास व्हायला लागला.
तारास कायचा? तिचं आई समजून सांगत होती तुला, कळतच नाही काय नाही मोकरच.
मग काय? मलाच कळत नाही, तुम्हाला कळत आहे ना, अख्खी दुनिया तुम्हालाच कळती.
अरे मीच लय दिवस नाही राहणार, मीच या इकडे निघून.
हा येणार आहे ना, दिसतंय मला.
काय दिसतंय मग? काय तिकडेच राहणार आहे का?
काय माहिती तिथे दुसरी बायको पिको केली का काय काय माहिती.
हा दुसरे ओके असलं बोलणं यायचं.
म्हणून दी. तुला काय करायचं तप्प्या त्याला बघायच्या असल्या तर तप्प्या 10 करीन तो गडी येई.
हा ते दहा करीन.
हा त्याच्या त्याच्या हिमती तुला काय त्याच्या पंचायती करायच्यात?
मला बी येत जाता माहेरी.
जा तुझं आता पोट पाणी पिकलंय ना, झालंय ना या.
मग एक झालंय म्हणून म्हणते मी.
अगं पण काय गरज आहे तुला या असल्या पंचायती करायची?
पण तुम्ही कशाला कान फुगून देतात मग त्यांचे?
मग तुला काय गरज आहे म्हणायची तिकडं असेल बायको म्हणून?
काय काय बघ
ही नाव गोष्ट घ्यावा का तरी?
तीच
तिथं
नाही हो जाऊ
म्हणते सकाळपासून मला दुसरी बायको केली, दुसरी बायको केली.
काय वाट पड्या काय? तिला स्पष्ट हा म्हण, तिला बिवच नको तू.
अशा एवढ्या वाऱ्या बसतात, एक चांगल्याला बैठा ना तर लग्न
हा
काम आणि पिट्टा पाडलाय माझा, काम करू करू पार पिट्टा पाडलाय तिथं, दुसरी बायको बसवतो बायको घेऊन तिथं.
झालेला देतील लोक.
मला काय माहिती.
अगं पहिलं नाही राहिलं, ही गेली तर दुसरी, दुसरी गेली तर तिसरी करायला.
मला काय माहिती म्हणती.
आता लागत 4 अन 5 लाख रुपये तवा ती येती. इथं 5 रुपये नाही त्याच्या हातावर हागायला, तर 5 लाख कोणाचं द्यायचं आणि आणायची?
हा तर
काय चाललाय कालवा
मॅडम निघायच्यात, जायची म्हणते मालका संग.
कुठं जाऊन दे, गेली तर मग ते तर त्यांना बघत आहे काय, त्यांना समजून सांगून उपयोग नाही त्यांचा. गेले तर गेले मग.
अरे मी नाही म्हणत बाबा, तीच माग लागली.
अरे पण लेकराचं बागन का तिथं? लेकराचं कोण बघायचं रे कमी जास्त? हिक जाईन, ही राहील भात वारणाव.
हिला समजत नाही का? हिला किती वेळा सांगितलं नका जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, तिथं ती नवऱ्याच्या मागच लागली वाटते आता. जा मग खाते नाही काहीतरी करून खाते ना तिथं बागत आहे कस तरी.
आम्ही काही करून खाऊ, चटणी मिरची खाऊ.
हा बघ आगावाने बोलणं, आम्ही काही करू. अरे तिथं काय सोपं आहे का एवढं राहायचं?
काही करू का? अगं तिथं दगड माती सुद्धा नाही काय काय शिरला.
काही करून खाऊ आम्ही. उचललीची पण लावली टाळ्याला, झाली मोकळी.
हा
इथून काय धान्य पिण्य देत नाही काय तुम्ही?
हा आम्ही मोकळे इथं.
हा हा दरबारीन द्यायला कोण मोकळं? तुम्ही खातात बसून एकदा देऊ पाहिले आणि पिशेवर जाताना.
हा मला द्यायचे 10-5 तुम्ही धान्य काय तुला सगळं करून देऊ आम्ही, जमन का मग?
मग तर मागत नाही खोली भाडून दुनियादारीन,
तुम्हाला एवढंच पाहिजे होतं है ना?
मला नाही पाहिजे तेवढं, तुला तेच सांगतो मी, थोड्या दिवसांनी इकडे येणार रे. मला काय पाहिजे ते तुला नेऊन ती लेकरू 3 महिन्याचं, तिला कोण आंघोळ घालणार, काय करणार?
लाईट बिल आहेत, पाणी भाडं आहेच, खोली भाडं आहेच.
तसं काय भरावं लागत काय?
हा
मी तिथं गेल्यावर लई होईन काय?
पण आपण याला समजून काय सांगतो, तिच्या मनाने चालून दे ना.
अगं असं चार चौघात भरावं लागतं, तपली 2-4 पोरं येते एका जागी.
तुमचं तुम्हाला कसं करायचंय ना तसं करा.
हा
तुम्हाला न्यायची का नाही मला?
हा काय करायची मग, काय भांडते काय?
हे असलं बोलत आहे.
मग जा जा, गेली तर गेली.
न्यायची का नाही? मी चाले माहीत, बसा तुम्ही इथं.
जा त्या बापाला बोलून घे.
माहेरी गेली तर लय चव आली त्या माहेराला, 2 दिवस राहीन आणि येईन बाप घेऊन लगेच तिसऱ्या वेळा लोक होतोय तिथं.
हा कितीक दिवस जाईन पळत जाईन टुरुक टुरुक माहेरात म्हणून जाईन आणि येईन माघारी.
आलंय 2 दिवस पण काय सुखा नाही बा.
तुम्ही बायकोच तशी तर काय करणार आहे?
काय असलीच किचकिरी, असलाच खेळ आहे बाबा इथं. नाही नको झालं वाईटागून गेलाय.
जाऊ दे चल, मरू दे, तिला न्यायची नाही काय नाही.
तर मी जात
बर बघ बाबा तुझ्या तर
बघ, तिच्या बापाला बोलून घेऊ, तिला सांगतो बापाला समजा.
तपलं तर सांग बाबा, आपण नसतं सांगत. ऐकन काय ते पाहुणा पियताडे ते पाहुणा आधीच बाप चलत लय डवलत पियत.
जसं होईन तसं. हा.